नमस्कार. कला आणि अद्वैतला अजिबात शुद्ध नसते. ते काय वागतायत काय नाही हे त्यांचं त्यांना समजत नसतं. कला तर गुंगीत खूपच बडबडत असते. ती म्हणत असते, काही झालं तरी अद्वैत चांदेकर हा फक्त माझा आहे आणि बायकोच्या समोर या छप्पन्न मुलीची गुणगाणं मला सांगायची नाहीत. अद्वैत चांदेकर, तुझ्यावरती बायको म्हणून फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे, बाकी कुणाचा नाही. आणि मी तो अधिकार तुला दुसऱ्या कुणाला देऊही देणार नाही. इकडे अद्वैत आणि कला एका बेडरूममध्ये असतात. त्यावेळेला ती दोघं एकमेकांच्या जवळ आलेली असतात. सरोज आणि अद्वैतचा भाऊ त्यांना शोधण्यासाठी त्या गावात आलेले असतात. तेवढ्यात मात्र सरोजने त्या खोलीचा दरवाजा उघडलेला असतो. समोरचं दृश्य बघून सरोजच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण अद्वैतने कलाला मिठीत घेऊन झोपलेलं बघून सरोज खूपच मोठ्याने ओरडते, अद्वैत! तेव्हा मात्र कला अद्वैतच्या मिठीतून बाजूला होते.